स्नेहाचं लग्न होऊन खूप दिवस झाले होते. सासरचं घर मोठं आणि प्रतिष्ठित होतं. पण त्या घरात एक गोष्ट सतत टोचत होती, अपत्य नाही. सुरुवातीला सासू सासरे काहीच बोलत नव्हते. देवाची इच्छा, वेळ येईल, अजून कुठे म्हातारे झाले आहे, असं म्हणून विषय टाळला जात होता. पण दिवस सरकत गेले. एक वर्ष, दोन वर्ष आणि मग घरात कुजबूज सुरू झाली. सासू सकाळी देवासमोर दिवा लावताना मुद्दाम म्हणायची, कुणाच्या नशिबात काय असतं देव जाणे. वंश पुढे चालावा हीच तर अपेक्षा असते. सासरे वर्तमानपत्र मागून टोमणा मारायचे, आमच्या काळात असं नव्हतं. लग्न झालं की वर्षभरात बातमी मिळायची. स्नेहा हे सगळं ऐकून गप्प राहायची. स्नेहाला नवऱ्याला सांगायची इच्छा व्हायची, पण तोच म्हणायचा, आई-बाबांचं मन वाईट करू नकोस, सहन कर. हळूहळू सहनशक्ती संपत चालली. एक दिवस सासूने थेट शब्दात सांगितलं, डॉक्टरांकडे जाऊया, तपासणी करावी लागेल. स्नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. कारण तिला माहीत होतं, तपासणी केवळ उपायासाठी नाही, दोष शोधण्यासाठी होती. डॉक्टरांचा रिपोर्ट आला आणि सगळ्यांना धक्का बसला. दोष स्नेहामध्ये नव्हता, तो दोष नवऱ्यामध्ये होता. पण हा रिपोर्ट घरात कुणालाच मान्य नव्हता. सासूने डॉक्टरलाच दोष दिला, तुमचं मशीनच खराब आहे. सासऱ्यांनी कागद फाडून टाकला. ही गोष्ट बाहेर कळता कामा नये. आणि त्याच दिवशी सासूने स्नेहाला एक वाक्य ऐकवलं, तुला आमच्या घरात राहायचं असेल तर दुसरं लग्न हा एकच मार्ग आहे. त्या क्षणी स्नेहाच्या मनात काहीतरी तुटलं. ती शांत राहिली, पण तिच्या मनात एक निर्णय पक्का झाला होता. हा अन्याय ती सहन करणार नव्हती. त्या रात्री स्नेहाला झोप लागली नाही. सासूचे शब्द डोक्यात घुमत होते. दुसरं लग्न हाच मार्ग आहे का? त्या रात्री ती खिडकीतून बाहेर पाहत होती. चंद्र अंधुक दिसत होता, अगदी तिच्या आयुष्यासारखा. सकाळी उठताच सासूने तिच्या हातात फोन दिला, तुझ्या माहेरच्यांना बोलाव, सगळं स्पष्ट बोलायचं आहे. स्नेहाने आईला फोन केला. आवाज फुटत नव्हता, पण शब्द बाहेर येत नव्हते. दुपारी तिचे आई वडील आले. घरात तणाव पसरला होता. सासऱ्यांनी थेट मुद्दा मांडला, आमच्या मुलाला वंश हवा आहे. तुमची मुलगी चांगली आहे, पण नशीब साथ देत नाही. स्नेहाची आई चिडून म्हणाली, डॉक्टरांचा रिपोर्ट तुम्हीच फाडलात ना, मग दोष कुणाचा? क्षणभर शांतता पसरली आणि तेवढ्यात नवरा अमोल बोलला, आई बाबा बरोबर आहेत. त्या एका वाक्याने स्नेहाच्या मनातलं शेवटचं नातंही तुटलं.
आई रडत होती. वडिलांचे डोळे लाल झाले होते. स्नेहा मात्र शांत होती. अतिशय शांत. ती म्हणाली, मला थोड वेळ थोडा वेळ हवा आहे. मी निर्णय घेईन. कोणीच ओळखू शकलं नाही, ही शांतता वादळापूर्वीची होती. खरा खेळ तर तेव्हा सुरू झाला जेव्हा स्नेहा माहेरी गेली. तिथेच तिला तिची मैत्रीण राधा भेटली. वकील होती ती. राधाने सगळी हकीकत ऐकून घेतली आणि म्हणाली, स्नेहा, हे फक्त अपमान नाही, हा गुन्हा आहे. त्या रात्री पहिल्यांदा स्नेहाने डॉक्टरांचा फाडलेला रिपोर्ट पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. ज्या हॉस्पिटलमध्ये तपासणी सुरू झाली होती तिथून डुप्लिकेट रिपोर्ट मिळाला आणि त्यासोबत एक धक्कादायक माहिती समोर आली. अमोलला हा दोष लग्नाआधीपासूनच होता. म्हणजे सासू सासऱ्यांना सगळं माहीत होतं, तरीही त्यांनी स्नेहाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. स्नेहाच्या डोळ्यात आता अश्रू नव्हते. तिथे होता फक्त निर्णय. राधा म्हणाली, तू परत सासरी जा, पण यावेळी पीडित म्हणून नाही. स्नेहाने हलकेच मान हलवली. ती परत सासरी गेली. नम्र, शांत, आज्ञाधारक. सासू खुश झाली. बघितलंस, शेवटी अक्कल आली. पण सासूला काय माहीत, घरात परत आलेली स्नेहा आता पुरावे जमवायला आली होती. फोन रेकॉर्डिंग, जुने कागद, शेजाऱ्यांची साक्ष, एक एक गोष्ट स्नेहा जपून गोळा करत होती. आणि एक दिवस तिने सासूचं वाक्य रेकॉर्ड केलं. मुलात दोष आहे, पण समाजात नाक कापू नये म्हणून तिलाच दोषी ठरवायचं. तोच क्षण होता खेळ संपण्याचा. स्नेहा सगळे पुरावे घेऊन परत माहेरी गेली. दोन दिवसांनी ती परत आली. त्या दिवशी स्नेहा सासरी परत आली होती, पण यावेळी तिच्या हातात होत्या कागदांची फाईल आणि चेहऱ्यावर होता निर्णय. सासूला वाटलं परत आली म्हणजे मान्य केलं असणार. पण संध्याकाळीच घराच्या दारात पोलीस उभे राहिले. पोलिसांना बघून सासऱ्यांचे पाय थरथरले. राधा, स्नेहाची वकील मैत्रीण, कागद दाखवत होती. मानसिक छळ, फसवणूक आणि खोटे आरोप. सासू मध्येच किंचाळली, ही घरची बाब आहे. पोलिसांनी थेट उत्तर दिलं, बाब घरातील असली तरी गुन्हा गुन्हाच असतो. स्नेहाच्या सासरच्यांवर केस झाली. कोर्टाची तारीख ठरली. कोर्टरूम भरलेली होती. समाज, नातेवाईक, ओळखीचे सगळे हजर होते. जजने स्नेहाला विचारलं, तुला काय हवं आहे? स्नेहाने शांतपणे उत्तर दिलं, मला बदला नाही, मला सत्याची मान्यता हवी आहे. राधाने एक एक पुरावा मांडला. डॉक्टरांचा मूळ report, duplicate medical certificate, phone recording, शेजाऱ्यांची साक्ष, सगळे पुरावे त्यांच्या विरोधात होते. आणि मग तो क्षण आला. अमोलची तपासणी पुन्हा करण्यात आली. रिपोर्ट तोच, दोष त्याचाच होता. सासूचा चेहरा पांढरा पडला. सासऱ्यांनी नजर खाली घातली.
अमोल रडत म्हणाला, "मी घाबरलो होतो." जजने कठोर आवाजात सांगितलं, "घाबरणं वेगळं, पण एका स्त्रीचं आयुष्य उद्ध्वस्त करणं हा गंभीर गुन्हा आहे." कोर्टाचा निकाल आला. स्नेहाला घटस्फोट, आर्थिक भरपाई, सासू-सासऱ्यांना शिक्षा. अमोलवर वैद्यकीय फस फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. जजच्या निर्णयाने कोर्टरूममध्ये शांतता पसरली. काही महिने गेले. स्नेहा आता स्वतंत्र होती. तिने महिलांसाठी एक संस्था सुरू केली, सत्य नावाची. ती इतर स्त्रियांना सांगायची, आई होणं नशिबात नसेल, पण स्वाभिमान प्रत्येक स्त्रीचा हक्क आहे. एक दिवस तिला एक तीन वर्षाची अनाथ आश्रमात मुलगी दिसली. स्नेहाने तिचा हात धरला. आणि आयुष्याला नवा अर्थ मिळाला. तिने त्या मुलीला दत्तक घेतलं. आईपण केवळ पोटातून नाही, तर मनातून जन्माला येतो. मित्रांनो, ही होती आजची स्टोरी सत्याची, एका स्त्रीच्या आत्मसन्मानाची. स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. स्टोरी आवडली असल्यास अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन स्टोरीज ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.